तलई आश्रमशाळेतील अत्याचार प्रकरणी आदिवासी समाजात संतापाची लाट गंभीर घटनेची दखल घेत अक्कलकुवा व मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी प्रत्यक्ष भेट दिली धडगाव तालुक्यातील तलई येथील शासकीय आश्रमशाळेत आठवीच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संताप व्यक्त होत आहे या गंभीर घटनेची दखल घेत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन पाहणी केली त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या सुरक्षतेचा सा आढावा घेतला तसेच पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे कडक आदेश दिले आहेत या गुन्ह्यात थेट सहभाग असल्याचा ठपका ठेवत प्रकल्प अधिकाऱ्यांनी आरोपी मुख्याध्यापक व त्यांची मदत करणारी महिला अधीक्षिका या दोघांनाही तात्काळ सेवेतून निलंबित केले आहे या घटनेमुळे आश्रमशाळांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी आमदार आमशा पाडवी यांनी केली आहे या एमडीटीव्ही न्यूज साठी तालुका प्रतिनिधी राहुल सुतार धडगाव आम्ही ते जसं आम्हाला कळलं का असे अशी घटना झाली आहे ते घटना एक दुर्दैवी आहे पण त्याच्यात आज दडगावच्या आम्ही लावलं आणि त्याला सांगितलं की आम्हाला सत्य काय आहे ते उघड केस आणणं हा गरजेचं आहे जे बी घटना झाली असेल जे दोषी असेल सत्य तपासून जे सत्य असेल त्याच्यामध्ये जे दोषी असेल त्यांच्यावर कोटरचे कोटर कारवाई कोटर करायला पाहिजे हे बोललो आहे पण तरी ते बोलत असताना अधिकाऱ्याला मी बोललो की बाबा पहिले मला सगळं डिटेल पाहिजे कारण आपण कोणावर आरोप करताना आता मुलीचे विषय आहे मुली सांगितले म्हणजे आपल्या परिवारमध्ये आपल्या सगळ्यांचे मुली असतात आपण एक विश्वासवर मध्ये आपण आपली मुली ठेवतो आणि त्याच्यावर जर असं आरोप किंवा असं जर कुर्ते करणारा कोणी असेल तर हे दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून ज्याने चूक केली असेल त्याच्यावर के तर कारवाई व्हायला पाहिजे ते आम्ही अधिकाऱ्यांना बोलवून मी सांगितले पण त्याला अजून इथून सांगितलं तर पूर्ण खोल पर्यंत हा जो विषय आहे याच्यामध्ये जर दोषी असेल आपण मुख्यतःकच नाव आला आहे त्याच्यामध्ये जे तिथले जे वार्डन आहे तिच्या नावाला आता ना ना तिचं नाव कसं आलं ते मी काय खोल पर्यंत गेलो नाही माझं एक म्हणणं आहे हो का या शाळामध्ये ते विद्यार्थिनी होती त्या वर्ग शिक्षक त्या वर्ग शिक्षक त्याची जबाबदारी काय त्याला वर्ग शिक्षकला पहिले विचारायला पाहिजे त्या तो सुद्धा त्याच्यामध्ये जर घटना झाली तर तो सुद्धा दसी आहे कारण त्याला ते माहिती पाहिजे म्हणून त्या साहेबला आम्ही बोललो तर बाबा ते पूर्ण चौकशी करून त्याला एक सत्य बहारा काढायला पाहिजे आणि असं कृत्य जर खर झाला असेल तर असं दुसरी वेळा घडायला नाही पाहिजे या पद्धतीची कोटर काम